खाडे व्हनखंडे यांनी मिरजेबाबत व्हिजन स्पष्ट करावे, मिरज सुधार समितीचे आवाहन. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि भाजपचे प्राध्यापक मोहन व्हनखंडे यांच्यातील वादाशी मिरजकरांना काही देणं घेणं नाही. भाजप व काँग्रेसचे संभाव्य उमेदवार असलेल्या या दोघांनी किमान पुढील 5 वर्षात मिरजेसाठी काय व्हिजन असणार आहे ते किसान चौकात मिरज सुधार समितीच्या व्यासपीठावर येऊन स्पष्ट करावं, असं आवाहन मिरज सुधार समितीनं केलं आहे.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे वारे वाहू लागले आहेत आणि सगळ्यात जास्त चर्चा सांगली जिल्ह्यातील मिरज विधानसभेमध्ये चालू आहे. हे यांचं उमेदवार असेल, ते त्यांचं उमेदवार असेल, माननीय पालकमंत्री यांचे मागील स्वीय सहाय्यक आता त्यांच्या विरोधातले उमेदवार असतील, असं सगळीकडे चर्चा चालू आहे. आणि या चर्चामध्ये पत्रकार परिषद व्हायला लागले, जेवण व्हायला लागलेत. खरं दुर्दैव असं म्हणावं लागेल की मिरजेची बेसिक नीड्स आणि मिरजेचे जे मूलभूत गरजा आहेत त्याच्यावर आणि मिरजेच्या विकासावर कुठेच चर्चा होत नाही. मी मिरज सुधार समितीच्या माध्यमातून जे जे मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत त्यांना आवाहन करतो की त्यांनी मिरजमध्ये किसान चौकामध्ये एका स्टेजवर यावं, त्यांचं मिरजेमध्ये काय विजन आहे आणि पुढे काय त्यांनी विकास करणार आहेत. मिरजेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज रोड असू दे, ग्राउंड असू दे, फळभाजी मार्केट असू दे, रेल्वे स्टेशन असू दे किंवा बंद पडलेली औद्योगिक वस्ती असू दे, या लोकांच्या जीवनाशी निगडीत असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, जे प्रश्न आहेत, याच्यावर कोणीच बोलत नाही. आम्ही याचा प्रचार करू, आम्ही त्याचा प्रचार करू. तर मिरज सुधार समितीची मागणी अशी आहे की तुमचं मिरजेचं विजन काय आहे, तुमचे ब्ल्यू प्रिंट काय आहे, ते एका स्टेजवर या, आपलं विजन माना आणि खरोखर मिरजेच्या लोकांना विकास दिसू देत. विकास झाले अशी चर्चा असताना मिरजेच्या सामान्य नागरिकांना मिरजेमध्ये तरी काही विकास दिसत नाही. मी सुधार समितीच्या माध्यमातून सर्वांना हीच विनंती करतो की तुम्ही निवडून या, खरं निवडून येत असताना मिरजकरांच्या मूलभूत गरजा कसे पूर्ण होतील आणि मिरजकर नागरिक खरोखर विकास कसं बघेल, हे सर्व इच्छुक उमेदवारांना आमचं आव्हान आहे.